वेगा राइड्स इलेक्ट्रिक गाडीचे काकडवाडी कुमठा फाटी येथे लॉन्चिंग. ई बाईक क्षेत्रातील एक नवीन सुरुवात. समर्थ इलेक्ट्रिक बाईक्स उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक 23/5/2025 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी माननीय श्री जितेंद्र कवठेकर, पोलीस उपनिरीक्षक विटा, श्री नंदकुमार दादा पाटील, हॉटेल सरगम, श्री दिनकर पाटील, माननीय सभापती, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली, श्री महेशदादा पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच कुमटे, श्री कुलदीप शिरतोडे, सरपंच कवठेएकंद, श्री भानुदास पाटील, सरपंच कवलापूर, श्री विजय कदम, सरपंच काकडवाडी, श्री महेश पाटील, माजी सरपंच नागाव, श्री रुपेश हंबिरे, शेठ कुमटे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. वेगा राइड्स इलेक्ट्रिक गाडीचे आता भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहे. होय, कारण आज त्यातीलच एक समर्थ इलेक्ट्रिक बाईक्स तासगाव सांगली रोड, काकडवाडी, कुमठा फाटी येथे लॉन्चिंग करण्यात आले आहे. हा विस्तार केवळ मोठ्या शहरांपुरता मर्यादित नाही, तर देशभरात ईव्हीच्या प्रवासाचे लोकशाहीकरण करून लहान शहरे आणि तहसीलपर्यंत पोहोचले आहे. समर्थ इलेक्ट्रिक बाईक्स काकडवाडी कुमठा फाटी शोरूमचे मालक सागर पाटील म्हणाले, नवीनच उघडलेल्या आपल्या काकडवाडी कुमठा फाटी येथील वेगा राइड्स इलेक्ट्रिक गाडीचे शोरूममध्ये बजाज फायनान्ससह प्रदूषण विरहित उत्तम pickup, centre locking remote system, फक्त 15 पैशामध्ये 1 किलोमीटर, पेट्रोल खर्च नाही, RTO registration नाही, नियमित सर्व्हिसिंगची गरज नाही, एक्सचेंज सुविधा उपलब्ध, RTO passing, non पासिंगपासून गाडी उपलब्ध असणार आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, काकडवाडी, कुमठा फाटी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.